नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 177 क्विंटल, जास्तीत दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 110 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 144 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 10,285 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9775 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेले 36 क्विंटल, जास्तीत दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8855 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.